सर्व मान्यवर, मायबाप आणि बंधू भगिनींनो, आता तुम्ही सगळ्यांचं ऐकलेलं आहे, प्रत्येकाने आपापल्या जाती धर्मात काय काम केलं. जसं पांडुरंग दाणेंनी सांगितलं की मातंग समाजासाठी काय केलं, निर्मलेंनी सांगितलं की बौद्ध समाजासाठी काय केलं, भाऊंनी सांगितलं की मराठा समाजासाठी काय केलं आणि मुस्लिम बांधवांचं काय केलं, जफार खानने आणि आपल्या मननभाईंनी सांगितलं की सर्व धर्म समभाव, सगळ्या धर्मांना घेऊन चालणारे आमचं नेतृत्व. आणि आमच्या सुनबाईने आणि आमच्या शेका पक्षाच्या उज्ज्वलाताईने सांगितलं की वर सरकार काय आहे आणि किती आपला ऱ्हास होतोय आणि किती जाती धर्माचं राजकारण आपल्याकडे केलं जातंय, शेतीमालाला भाव नाही, म्हणजे सगळेच नाराज, शेतकरी नाराज, महिला नाराज, म्हणजे सगळे नाराज, बेरोजगार नाराज, सगळे जाती धर्माचे लोक नाराज, कारण घर घर फोडी पक्ष फोडी असं राजकारण केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे की आपल्या जिल्ह्याचे एक नेतृत्व दुसऱ्या पक्षात गेलं आणि त्यांना असं वाटलं की दोन बलाढ्य नेते एकत्र आले आणि आता त्यांचा विजय होणार, पण जनतेने दाखवून दिलं, जनतेच्या बोटामध्ये ताकद आहे की बाबा तुम्ही काही केलं, कुणी केलं तरी आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्हाला कळतंय तेच आम्ही करणार. आणि तुमच्या मतदारसंघाला एक विकास करणारं नेतृत्व भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनंतर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब भेटले आणि हजारो कोटींचा म्हणजे 24 तलाव सिंचनाचे मंजूर करून आणले. आता सांगितलं की आरोग्य, सिंचन, रस्ते, लाईटसाठी 4 उपकेंद्र मंजूर करून आणले आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करत असताना मला उमेदवारी जाहीर झाली. तुम्हालाही अनुभव आहे की तुमच्या उस्माननगरमध्ये मी दर 8 दिवसाला आले, ईदला आले, देवीला आले, गणपतीला आले. आत्ताच परवा आपला एक कार्यक्रम झाला, तो जो इमारत कामगारांना जी भांडी मिळत नव्हती त्याच्यासाठी माझ्याकडे 65 लोक आले आणि ताई म्हणाले असं असं आहे, आमच्याकडून कमिशन 3-3 हजार रुपये घेतलं जातं आणि ताबडतोब 8 दिवसाच्या आत तो कार्यक्रम ठेवला आणि सगळ्यांना भांडे वाटप केलं. म्हणजे सगळ्यांना अनुभव आहे की ताईकडे गेलं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आत्ताच मी 2 दिवसापूर्वी मुस्लिम बांधवांबरोबर रात्री 11 वाजता आपली मीटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की ताई आपने बिना मांगे हमें दे दिया है, हमारे दोनों मस्जिद के सामने तो किया है, कब्रिस्तान के सामने काम, लेकिन 20 लाख का निधि तो बिना मांगे दिया है. म्हणजे बिना मागे सुद्धा दिलेले निधी आहेत, नाहीतर जोडे झिजवावं लागत होते तरी 5-5 लाखाचे निधी मिळाले नव्हते. तुमच्या गावाला अनुभव आहे की कुठंच निधी मिळालेला नव्हता, पण आता आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी 3 कोटीचा निधी दिलेला आहे. असं गावागावात जर गेलं तर तुम्ही तेच ऐकाल की ताई आम्हाला हे सभामंडप साहेबांनी दिले, त्यांच्यामुळे आम्हाला सावली मिळालेली आहे. एक छोटंसं उदाहरण सांगते, पण त्या उदाहरणावरून, म्हणजे भाताची परीक्षा शेतावरून होते, त्याच्यावरून लक्षात घ्या तुम्ही की Kandhar शहराला गेल्या 20 वर्षात 4 आमदार होऊन गेले, 5 लाखाचा पण निधी दिला नव्हता. पण आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी 227 कोटी रुपयाचा निधी फक्त Kandhar शहरासाठी दिला. म्हणजे त्याच्यावरून लक्षात घ्या की किती निधी आणलाय आणि किती लोकांच्या अडीअडचणी सोडल्या. आत्ताच आमच्या सुनेने सांगितलं की स्मशानभूमीत जायला कित्येक ठिकाणी रस्ते नव्हते, म्हणजे अगदी गुडघ्या एवढ्याला मी एका ठिकाणी गेले आणि प्रेत निघालो होतो, तिथं रस्ताच नव्हता आणि त्यांनी थांबवलं. मी म्हणलं इथं जाणार का? ते म्हणले नाही. मग मी म्हणलं कसं? तर म्हणे पाणी वाहून गेल्यावर जाणार. म्हणजे बघा, माणूस मेल्यावर पण किती अवहेलना, ते सगळे पाहुणे रावळे आलेले, बाया लेकी आलेल्या, तिथंच रडत उभ्या आणि पाणी वाहून गेल्यानंतर ते प्रेत जाणार. ही अशा समस्या गावागावात होत्या की संपर्क तुटत होते आणि तसं जाता येत नव्हतं. त्या त्या ठिकाणच्या समस्या समजून घेऊन शिंदे साहेबांचा पाठपुरावा करून मी 27 ठिकाणी पूल मंजूर करून आणून 27 ठिकाणी गावाचा संपर्क तुटलेला जोडलेला आहे. म्हणजे वरवरची मलमपट्टी न करता 2 पाईप टाकले आणि पूल केले असं नाही, तर 2-2 कोटीचे पूल, स्मशानभूमीला जाणारे रस्ते, असा आपला मतदारसंघ अनुभव आहे. जातीपातीचं राजकारण नाही, भांडणं लावायचं राजकारण नाही, समाजकारण. आणि आयुष्यभर आम्ही समाजसेवाच केलेली आहे. तर तुम्ही तुमचं मत म्हणजे विकासाला मत, तुमचं मत म्हणजे आपल्या मुलीला मत, तुमचं मत म्हणजे आपल्या बहिणीला मत. तुम्हाला माहिती आहे की माझ्या विरोधात कोण उभं आहे? माझ्या विरोधात माझा सख्खा भाऊ विरोधात आहे. आणि तुम्हाला माहित आहे त्याच्या विरोधात खासदारकीला मला तिकीट मिळालं होतं, अगदी विनंती करून तिकीट होतं की ताई आता तुम्हाला जिल्हा सांभाळायचा आहे आणि तुम्हाला खासदार व्हायचंय, आणि आमचं तिकीट दिलं त्यांनी, डिक्लेअर पण झालं. पण आमचे पतिराज त्यांना कोणीतरी इकडून तिकडून कानात सांगितलं की कशाला भावाच्या विरोधात, कशाला भावाच्या विरोधात, की लगेच त्यांनी वर जाऊन सांगितलं माझी बायको निवडणूक लढवणार नाही आणि तुम्ही तिला फोन करू नका. पण मला माहित होतं जे व्हायचं तेच झालं. तो तिथं पडला आणि इथं आला, पण त्याला लक्षात आलं नाही की आपल्या बहिणीच्या विरोधात उभं राहायचं नाही. तो मात्र बरोबर आला, त्याला दुसरे चान्स होते, तो परत खासदारकी लढू शकला असता, दक्षिणमध्ये जाऊ शकला असता, पण नाही, बहिणीच्याच विरोधात लढायचं. आणि लढायचं तर लढायचं काय म्हणाला, एक बहीण गेली तर काय झालं, अशा हजारो बहिणी माझ्याकडे आहेत म्हणे. अरे ज्या बहिणीनं, जे तुझी लाडाची बहीण आहे, 4 भावातली एक बहीण आहे, तुझ्या पाठीवर तिनं जन्म घेतला आणि तुझं अख्खं आयुष्य ज्या बहिणीनं उभं केलं आणि त्या बहिणीला म्हणतोय तू ही बहीण गेली तर काय झालं, हजारो बहिणी आहेत. मग ह्या बहिणींना कळत नाही का की हे मतदानापुरत्याच आम्ही बहिणी आहोत? ज्या बहिणी पाठीवर, जी बहीण पाठीवर सावलीसारखी उभी राहिली, ज्या बहिणीचा नवरा कलेक्टर होता तर तिला असं वाटत राहिलं की आपण एवढ्या गोरगरिबांचं भलं करतो, एवढ्या जणांना नोकऱ्या लावतो, एवढ्या जणांचे लग्न करतो, एवढ्या जणांचे आजारपणा काढतो, तर आपलाही भाऊ मोठा झाला पाहिजे म्हणून त्याला सरपंच पदापासून खासदार पदापर्यंत न्यायचं काम आम्ही केलं. आणि त्या बहिणीला म्हणतो ही बहीण गेली तर काय झालं, हजार बहिणी आहेत.
तर माता भगिनीनो, दिशाभूल होऊ देऊ नका. आणि तेवढ्यावरच थांबला नाही तर दुसरी एक आशा शिंदे उभी केली, पण तुमची दिशाभूल होऊ द्यायची नाही. तुमची आशाताई ही आशाताई आहे, त्या आशाताईची निशाणी शिट्टी आहे आणि ही शिट्टी वाजवून आपल्याला तुम्हाला मतदारसंघातून विधानसभेत पाठवायचंय. तुम्हाला माहित आहे, तुमच्या वेळोवेळी अडचणी सोडलेल्या आहेत. मी कित्येकदा उस्माननगरला आलेले आहे, सगळ्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत. सगळ्या मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे आणि तुम्ही काल मला सांगितलेलं पण आहे की ताई आप 70% क्या 80% इधर से लिख लो, म्हणजे 80% मतदान होणार हा शब्द तुम्ही मला दिलेला आहे. आणि असा मतदारसंघात सगळीकडेच चांगला प्रतिसाद आहे. पण आता 2-3 दिवस सगळ्यांचे महापूर येतील, हे येईल, ते येईल, ते येईल, आमिष तर भरपूर येतील. तुम्ही भाषणांमध्ये तर सगळे चंद्र तारे तोडून देणाऱ्यांचे भाषण ऐकलेत आणि अनुभवले पण त्यांना. आणि आपल्याला पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवायचंय हे पण आपल्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे. कारण पुण्याचं पार्सल इथे येऊन काय करणार आहे? त्यांनी काही केलेलं आहे का? तिथं अपयश आलं म्हणून इथं आले. जसं यांना जेव्हा कमळाचं गेले, बीजेपीत गेले, तेव्हा ते काय म्हणाले, जीना यहाँ मरना यहाँ. आता मी कमळामध्येच राहणार, भाजपतच राहणार, पक्ष सोडून जाणार नाही. पण बीजेपीचं तिकीट मिळालं नाही की लगेच राष्ट्रवादीचं तिकीट घेतलं. आणि म्हणाले काय, कशी दिशाभूल बदल करतात की म्हणे मी बघा माझ्या जीवनात किती संघर्ष आहे. अरे संघर्ष तू तुझ्या खुर्चीसाठी केला, जनतेसाठी केला का? तुला तिकीट मिळालं नाही म्हणून तू ते तिकीट घेतलं. तसं पुण्याचं पार्सल इथं येऊन काही करू शकणार नाहीये. काय केलंय ते दाखवा आधी, तुमचा विश्वास काय आहे तुम्ही करणार आहात म्हणून. तर तुम्ही भूलथापांवर विश्वास ठेवू नका. उद्या असं पण ते एक हे काढतील की आशाताईने दिला पाठिंबा, बहिणीने दिला भावाला पाठिंबा, पत्रक काढणारच. मी गेलं की ते पत्रक काढणार, कारण दिशाभूल करण्यासाठी. पण असं होणार नाही. तुमची आशाताई याच्यात उभी आहे आणि तिची निशाणी आहे शिट्टी. तर हा माझा नंबर 3 आहे. मी म्हणणार हा नंबर 3, इथं शिट्टी आणि हे बटन दाबायचंय. असं बटन आवाज आल्यावर सोडायचंय. मी म्हणणार आशाताई नंबर 3, तुम्ही म्हणणार आशाताई विन. नंबर 3, नंबर 3. विनचा अर्थ असा होतो जिंकणार. तुम्ही एवढ्या सगळ्यांनी 3 नंबर दाबल्यावर आपोआपच आशाताई जिंकणार, बरोबर आहे? आशाताईची निशाणी, आशाताईची निशाणी. अहो बायकांनी बोलायचं, हे पुरुषांना सगळ्या माहिती आहे. आशाताईची निशाणी, आशाताईची निशाणी. तुमच्या बहिणीला मतदान करा, तुमच्या लेकीला मतदान करा, ही विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय Maharashtra.